नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या Swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मायग्रेन म्हणजेच अर्धशिशी, त्याची कारणं काय आहेत, कोणती लक्षणं आपल्याला शरीरावर मायग्रेनमुळे दिसून येतात, त्यावरचे साधे सरळ सोपे उपाय कोणते आणि उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं कोणती, हे डिटेल आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला सुद्धा वारंवार डोकेदुखीचा त्रास होतो का? अर्ध डोकं तुमचं दुखतंय का? तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मायग्रेन होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्या शरीरातील वाढलेली अतिरिक्त उष्णता, ती सुरुवातीला साठते आपल्या लिव्हरमध्ये. You can live by your liver असं म्हटलं जातं, कारण लिव्हर हे अतिशय महत्त्वाचं असं शरीरातील एक ऑर्गन आहे, अवयव आहे. लिव्हरची उष्णता ज्यावेळेला वाढते त्यावेळेला तुम्हाला गरम पित्ताचा त्रास होतो, गॅस्ट्रायटिससारखे त्रास होतात आणि मग तुमचं अर्ध डोकं दुखायला लागतं. हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे गॅस्ट्रायटिस हे मायग्रेनचं. त्यानंतर ज्यावेळेला तुमची अतिरिक्त उष्णता तुमच्या कंठामध्ये, घशामध्ये, कानामध्ये, नाकामध्ये साठायला सुरुवात होते त्यावेळेला तुम्हाला सर्व काही ॲलर्जिक त्रास होतात, जसं की ॲलर्जिक रायनायटिस असेल, ब्रॉन्कायटिस असेल, सायनुसायटिस असेल. आणि सायनुसायटिस ज्यावेळेला तुम्हाला बसतं त्यावेळेला तुम्हाला मायग्रेन होतो. म्हणजे तुमची सर्दी ज्यावेळेला इथे साठायला सुरुवात होते त्यामुळे तुमचं अर्ध डोकं दुखायला लागतं, मग ते उजवीकडचं असेल किंवा डावीकडचं असेल. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही जर अतिरिक्त विचार करत असाल, फ्युचरचे असतील किंवा पास्टचे असतील, अतिरिक्त विचार तुम्ही सतत करत असाल तर त्यामुळे आपसुकच तुमच्यावर स्ट्रेस येतो आणि या स्ट्रेसमुळे तुम्हाला अर्धशिशी किंवा मायग्रेनचा त्रास होतो. ही महत्त्वाची तीन कारणं आहेत आणि या कारणांमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरातील वाढलेली उष्णता. आता आणखीन इतर कुठली कारणं असतात किंवा कुठल्या परिस्थितीमध्ये मायग्रेनसारखे त्रास आपल्याला जास्ती होऊ शकतात. मूळ कारण तर वाढलेली उष्णता हेच असतं, परंतु अशा वाढलेल्या उष्णतेमध्ये जर तुम्ही प्रवास केला, आपण पाहतो की बऱ्याच वेळा प्रवासामध्ये मोशन सिकनेस खूप जणांना असतो आणि प्रवास करताना डोकं दुखायचं प्रमाण जास्ती असतं, तर हा मायग्रेनचा त्रास प्रवास करताना वाढतो. काही व्यक्तींना उन्हामध्ये एक्सपोज झाले, उन्हा सूर्यप्रकाशामध्ये बाहेर गेले तर अशा लोकांची डोकेदुखी ही वाढायला लागते, मायग्रेनसारखे त्रास त्यांना होतात, कारण ऑलरेडी त्यांच्या शरीरातील उष्णता ही वाढलेली असते. त्यानंतर महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही जर खूप वेळ उपाशी राहत असाल, सकाळची जी न्याहारी आहे, ब्रेकफास्ट आहे, ती न घेता तुम्ही खूप वेळ भूक ताणत असाल आणि अगदी दुपारी जेवण करत असाल तर तुमच्या शरीरातील पित्त हे वाढणार आहे आणि ह्या वाढलेल्या पित्तामुळेच तुम्हाला मायग्रेनचा त्रास होणार आहे. बऱ्याच वेळा मोठ्याने आवाज, गोंधळ, गोंगाट असतानासुद्धा काही महिलांना, काही जणांना त्रास होतो मायग्रेनचा, त्यामुळे त्यांना डोकेदुखी होते, त्यामुळे अतिरिक्त आवाज अशा व्यक्तींना सहन होत नाही. काही तरुण महिला ज्या ज्यांची मुलं छोटी छोटी लहान आहेत त्यांना बऱ्याच वेळा रात्रीची जागरणं होतात आणि या अपुऱ्या झोपेमुळे त्यांना मायग्रेनचा त्रास होतो. कम्पॅरेटिव्हली महिलांमध्ये मायग्रेन हा जास्ती पाहायला मिळतो पुरुषांपेक्षा.
पुरुषांमध्ये प्रमाण त्या मानाने कमी आहे, दोन्हीमध्ये जाणवतो, परंतु महिलांमध्ये जास्ती मायग्रेनचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर तुमची झोप होत नसेल, आत्ताच मी म्हटलं झोप जर अपुरी होत असेल तरीसुद्धा तुम्हाला पित्ताचा त्रास होतो, शरीरातील उष्णता वाढते आणि त्या वाढलेल्या उष्णतेमुळे मायग्रेनचे त्रास होतात. तर ही डोकेदुखीची लक्षणं काय असतात? एकतर ते डोकं तुमचं डाव्या बाजूकडचं दुखत असेल किंवा उजव्या बाजूकडचं दुखत असेल, ज्याला आपण अर्धशिशी असं असं म्हणतो, किंवा बऱ्याच वेळा एक व्हेग पेन असते हेडेकची, ज्यामध्ये एक मंद दुखावा तुम्हाला सतत दिवसभर जाणवत असतो किंवा ठणकल्यासारखं, हातोडं मारल्यासारखं डोकं तुमचं कंटिन्युअसली दुखत असतं. त्याचबरोबर संपूर्ण हा जो मागचा मानेचा भाग आहे, पाठीचा भाग आहे, तो आखडल्यासारखा होतो, तिथं आखडण किंवा आखडलेपणा तुम्हाला जाणवतो, बारीकशी चक्कर येत राहते, मळमळ होते, सतत आतून पोटात कालवल्यासारखं मळमळल्यासारखं वाटतं, उलटी होते बऱ्याच वेळा, उलटीमधून आंबट पाणी पडतं. तर ही जी वाढलेल्या पित्ताची लक्षणं आहेत तीच मायग्रेनची लक्षणं आहेत आणि त्यामध्ये डोकेदुखीही प्रकर्षाने जाणवत असते, वेदना प्रचंड असतात आणि अशा वेळेस मग आपण काय करतो की सतत पेनकिलर्स घेत राहतो, परंतु पेनकिलर घेण्याने मायग्रेनचा त्रास कधीही थांबत नाही, मुळापासून बरा होत नाही. मुळापासून बरा होण्यासाठी तुमच्या शरीर प्रकृतीचा अभ्यास करावा लागतो, त्याचं कारण शोधावं लागतं की नक्की तुम्हाला मायग्रेन कुठल्या कारणामुळे आहे आणि त्यावरचं औषध तुम्हाला द्यावं लागतं, तरच तो आजार मायग्रेनचा पूर्णपणे बरा होतो. आणखीन काय की ज्यावेळेला तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये मायग्रेनची हिस्ट्री असते त्यावेळेला सुद्धा तुम्हाला तो जाणवू शकतो. स्ट्रेस हे महत्त्वाचं कारण आहे, मी मगाशीच म्हटलं. ओव्हर थिंकिंग, अतिरिक्त विचार केल्यामुळे तुम्हाला मायग्रेन होतो, स्ट्रेसमुळे मायग्रेन होतो. त्यामुळे विचार जेवढे तुम्ही कमीत कमी कराल, गरजेचे कराल, तेवढे तुमच्या शरीरासाठी ते हितकर राहणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही अतिरिक्त प्रमाणात चहा आणि कॉफी घेत असता त्या गोष्टींमुळे सुद्धा तुमच्या लिव्हरची उष्णता वाढते, पित्त वाढतं आणि नंतर गॅस्ट्रायटिस होऊन तुम्हाला मायग्रेनचा त्रास होतो. आणि या मायग्रेनकरता सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे मी सांगितलेला आहे आईस पॅक. म्हणजे काय, वाढलेल्या लिव्हरची उष्णता कमी करण्यासाठी लिव्हर आपल्याला बर्फाने शेकावं लागतं. ते कसं, तर उजव्या बाजूला बारा बरगड्या संपल्यानंतर एका मुठीच्या आकाराचं, बरगडीच्या खाली मुठीच्या आकाराचं आपलं लिव्हर असतं, त्या लिव्हरवरती आपल्याला बर्फाने शेक द्यायचा असतो. पाच मिनटं उचलत उचलत कॉटनच्या रुमालामध्ये बर्फ घ्यायचा फ्रीजला लावलेला आणि त्याने आपलं लिव्हर उचलत उचलत पाच मिनटासाठी शेकायचं असतं. फक्त महत्त्वाची अट किंवा पथ्य यासाठी एकच आहे की जेवण केल्यानंतर तुम्ही अडीच ते तीन तासांनी आईस पॅक करू शकता किंवा जेवणापूर्वी पाऊण तास तुम्ही आईस पॅक करू शकता. याचं महत्त्वाचं कारण काय की जेवणानंतर डायजेशनसाठी डायजेशनची प्रोसेस सुरू झालेली असते, आपला अग्नी हा प्रज्वलित झालेला असतो आणि त्यात तुम्ही जर आईस पॅक लगोलग केला तर तुमची लिव्हरची उष्णता कमी होते आणि अन्नपचन व्हायला त्रास होतो, पचनशक्ती मंदावते आणि गॅसेस, पोट गच्च होणे, पोट फुगणे यासारखे त्रास होतात. त्यामुळे जेवणानंतर पूर्ण पचन झाल्यानंतरच अडीच ते तीन तासांनी तुम्हाला आईस पॅक करायचा आहे किंवा मग जेवणापूर्वी पाऊण तास तुम्ही हा आईस पॅक करू शकता, हे महत्त्वाचं. तर आईस पॅक हे अतिशय उत्तम हा अतिशय उत्तम इलाज आहे तुमचा मायग्रेन बरा करण्यासाठी. त्याचबरोबर काही इतरही उपाय आहेत. तुम्ही माझा डिटेल व्हिडिओ जो आहे यूट्यूब चॅनलवरती खात्रीचे उपाय उष्णता गायब या तिन्ही उपायांनी तुमचा मायग्रेनचा त्रास हा पूर्णपणे कमी होणार आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही निश्चितपणे करून बघा, तुम्हाला मायग्रेनची पेन किलर खाण्याची गरज भासणार नाही, तुमचा आजार जो आहे तो मुळातून बरा व्हायला मदत होईल. आणि होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्ही यासाठी घ्या, कारण होमिओपॅथीमध्ये संपूर्ण शरीर प्रकृतीचा अभ्यास करून तुम्हाला नक्की काय लक्षणं आहेत, कुठला तुमचं मूळ कारण आहे आजारामागचं, हे शोधून तुम्हाला औषध दिलं जातं. तर आता आपण बघूयात की होमिओपॅथीमध्ये कुठली हो उत्तम अशी औषधं आहेत जी तुम्हाला मायग्रेनवरती उप उपयुक्त आहेत. पहिलं जे औषध आहे ते Iris versicolor thirty. Iris versicolor thirty हे औषध तुम्ही मायग्रेनसाठी घेऊ शकता. थर्टी पोटेन्सीमध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी दिवसातून तीन वेळेस सात दिवसांकरता. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे Sepia two hundred. Sepia two two hundred हे औषध ज्या व्यक्तींना अतिरिक्त पित्ताचा त्रास असतो आणि त्यामुळे होणारी मायग्रे त्यामुळे होणारा मायग्रेन असेल, चिडचिड असेल, सतत होणारी चिडचिड, फ्रस्ट्रेटेड फिलिंग असेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सेपिया टू हंड्रेड आठवड्यातून एकच डोस, असं महिन्यातून चार वेळा, म्हणजे प्रत्येक आठवड्याला एक डोस, महिन्यातून चार डोसेस सेपिया टू हंड्रेडचे तुम्ही घेऊ शकता मायग्रेनसाठी. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे नॅट्रमम्यूर टू हंड्रेड. ज्यावेळेला तुमच्या इमोशन्स किंवा इमोशन्स इम्बॅलन्स झालेले असतात, अतिरिक्त दुःख तुम्हाला झालेलं असतं आणि काहीतरी सायकोलॉजिकल महत्त्वाचं कारण, स्ट्रेस असतो, अतिरिक्त विचार करण्याची तुम्हाला सवय असते, सगळ्या भावना आतमध्ये साठवून ठेवण्याची सवय असते आणि स्वतःला त्रास करून घेऊन घेऊन तुमच्यामध्ये तो मायग्रेनचा त्रास सुरू होतो. कुठलंही भावना असेल, दुःख असेल, ती शेअर केली जात नाही इतरांसोबत, स्वतःपुरती मर्यादित ठेवली जाते आणि मग त्याचा त्रास स्वतःला होतो. अशी लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील, उन्हामुळे तुम्हाला डोकेदुखी होत असेल मायग्रेनची, तर तू Natrum mur two hundred, Natrum muriaticum two hundred दिवसातून एकदा सलग चार दिवस घ्यायचा आहे, अशी लक्षणं दिसली तर. त्याच्यानंतर जर तुम्हाला उजव्या बाजूकडची म्हणजे राईट साइडेड जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर Sanguinaria canadensis two hundred single dose आठवड्याला असे चार डोसेस महिन्यातून तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि जर तुमची लेफ्ट साइडेड तुम्हाला हेडेक असेल, डाव्या बाजूला जर तुमचा अर्धशिशी असेल तर स्पायजिलिया वन एम हे मेडिसिन तुम्ही दिवस महिन्यातून दोन वेळेस म्हणजे पंधरा दिवसातून एकदा स्पायजेलिया वन एम हे मेडिसिन घेऊ शकता अर्धशिशीसाठी. तर ही काही महत्त्वाची औषधं होती होमिओपॅथिक मायग्रेनसाठी. तरीसुद्धा मी नेहमी सांगते की होमिओपॅथिक औषधं घेताना सेल्फ मेडिकेशन करणं हे अहितकारी आहे. त्यामुळे नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही ही औषधं घ्या आणि पूर्ण तुमचा मायग्रेन जो आहे तो मुळापासून बरा करा. या तक्रारी जर तुम्हाला अशा काही मायग्रेनच्या असतील आणि तुम्हाला माझी अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जरूर संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा, कमेंट करून सांगा कमेंट कसा वा व्हिडिओ कसा वाटला. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.